पिकॅडली स्टेशनवर आम्ही उतरलो ते चांगलेच पाताळात जाऊन. दहा दहा वेळा हातातील आणि भिंतीवरले नकाशे पाहत पाहत आम्ही एका फिरत्या जिन्याच्या पायथ्याशी पोचलो. पिकॅडलीसारख्या स्टेशनाचे हे जिने इतके खोल आहेत की वरून आपोआप खाली येणाऱ्या माणसांकडे पाहताना मला जरा गरगरल्यासारखेच झाले. त्या फिरत्या जिन्याच्या शेवटल्या पायरीवर चटकन पाऊल टाकणे आणि टोकाला पोचल्यावर न गडबडता सटक करून जमिनीला पाय टेकणे ह्या क्रियेचा सराव व्हायला 2-3 दिवस लागतात. पायरीची डावी बाजू नेहमी मोकळी ठेवावी लागते, म्हणजे त्या फिरत्या जिन्यावरूनही झपाझप पायऱ्या चढून पळत जाणाऱ्यांची वाट मोकळी होते. पहिल्या दिवशी नेहमीप्रमाणे डावी बाजू रिकामी पडलेली पाहून आम्ही तिथेच उभे राहिलो. 1 ते सव्वा मिनिटांचा खोळंबा झाल्यामुळे आमच्या मागे अडकून राहिलेल्या इंग्रजांच्या चेहऱ्यावरचे भाव पाठीला डोळे नसल्यामुळे दिसले नाहीत. पुढे पुढे हा प्रमाद इतरांच्या हातून घडला की मागल्या माणसांचे चेहरे कसे होतात ते दिसल्यामुळे पहिल्या दिवशी डझनभर इंग्रजांचे शिव्याशाप आपण नक्की घेतले असतील याची खात्री झाली. ती भुयारी रेल्वे, फिरते जिने, त्या चिमुकल्या आगगाड्या आणि त्यात बसणारी ती गोरीगोरीपान मंडळी ह्या साऱ्या गोष्टींचा मला तर पुढे पुढे लोभ जडला. माझ्या साऱ्या मुक्कामात मी बसमधून अधिक क्वचितच प्रवास केला असेल. भुयारी रेल्वेइतके सोयीचे आणि बिनधोक वाहन दुसरे कुठलेही नसेल. जमिनीखालच्या त्या प्रचंड बिळातून ह्या पाताळयंत्री गाड्या दिवसरात्र सरपटत असतात. ही रेल्वे खोदणारे शिल्पी भलतेच चतुर असले पाहिजेत. Baker Street, Oxford Street, Piccadilly ह्यासारख्या स्टेशनावर उभे असताना कल्पनाही येत नाही की डोक्यावर शेकडो वाहने चालली आहेत, हजारो पादचारी जातायत, सारे लंडन डोक्यावर उभे आहे. पाहता पाहता माणसे या भुयारी रेल्वेच्या बिळात नाहीशी होतात आणि वरून चालता चालता पटकन एखादा पाण्याचा नळ फुटावा तसा फुटपाथाच्या मधूनच माणसांचा फवारा वर उधळला जातो आणि दाही वाटांनी तुरुतुरु चालायला लागतो. वास्तविक मी गेलो त्यावेळी उन्हाळा संपला नव्हता, परंतु माझ्यासारख्या मुंबईच्या अत्यंत आल्हाददायक उकाड्यातून विमानातून 24 तासात लंडनला पोचलेल्या माणसाला तो इंग्लिश उन्हाळाही कुडकुड करायला पुरेसा होता. पिकॅडलीच्या भुयारातून बाहेर आलो आणि क्षणभर गडबडून गेलो. संध्याकाळची वेळ होती आणि चारी बाजूंना दिव्यांचा झगझगाट होता. रंगीत विजेरी नळ्यांमधून रंगीबेरंगी प्रकाशात अनेक तऱ्हेच्या जाहिराती चमचमत होत्या आणि गोऱ्या, तांबड्या, काळ्या, पिवळ्या अशा अनेक वर्णांच्या माणसांचे थवे अंगावरून जात होते.
लंडनइतके अठरापगड शहर अन्य नसेल. अंगावरून जाणाऱ्या माणसांच्या तोंडून येणारे कितीतरी भाषांतले वाक्यांचे तुकडे कानावरून जातात. हिंदी लोक तर अपेक्षेपेक्षा जास्त आढळतात. पिकॅडली सर्कस हे नाव लहानपणापासूनच कानावरून गेले होते. असंख्य वेळा पुस्तकात डोळ्याखालूनही गेले होते. पिकॅडली सर्कसचे माझ्या डोळ्यापुढले चित्र आणि प्रत्यक्षातली पिकॅडली ह्यात मात्र फार फरक पडला. मुंबईचा काळबादेवी भाग उद्या जर अधिक स्वच्छ झाला, माणसे वाहतुकीचे नियम सांभाळून चालू लागली, मुंबईची हवा एकदम थंड झाली आणि त्या भागातल्या रहिवाशांनी पान खाऊन थुंकायचे नाही असे ठरवले तर धोबी तलाव, काळबादेवी भागालाही मुंबईची पिकॅडली म्हणायला हरकत नाही. लंडन शहरातला हा सर्वात अधिक गजबजलेला भाग. मात्र लंडन शहरातले गजबजणे आणि मुंबईचे किंवा हिंदुस्थानातल्या इतर मोठ्या शहरांचे गजबजणे ह्यात जमीन-अस्मानाचा फरक आहे. ज्याला खऱ्या अर्थाने गर्दी म्हणतात तशी काही नाताळासारखे प्रसंग सोडले तर लंडनमध्ये क्वचितच आढळते. सकाळी कचेऱ्या भरताना आणि संध्याकाळी सुटताना काय थोडी गर्दी दिसत असेल तेवढीच. एरवी रस्त्यात शुकशुकाटच. रस्ते आणि माणसे यांचे प्रमाण अगदीच व्यस्त. संध्याकाळी 6-6:30च्या सुमाराला कर्फ्यू ऑर्डर असल्यासारखी शांतता असते. साहेब त्यावेळी संध्याकाळचे भोजन करण्यात गुंग असतो. दुकाने 5 म्हणजे 5ला बंद होतात. खरेदीची वेळ सामान्यतः सकाळी 11 ते 12 आणि दुपारची 2 ते 4-4:30. एकूणच सारे जीवन घड्याळाच्या काट्यातून जाणारे असल्यामुळे गर्दीच्या आणि शुकशुकाटाच्या वेळादेखील ठरलेल्या असतात. संध्याकाळचे जेवण आटपले की मग साहेब स्वतःची करमणूक करून घ्यायला बाहेर पडतो. त्यावेळी पुन्हा एकदा रस्ते गजबजतात. परदेशातले रस्ते हीदेखील एक पाहण्यासारखी गोष्ट आहे. लंडन म्युनिसिपालिटीलासुद्धा मुंबई म्युनिसिपालिटीसारखे रस्ते उखडून ठेवण्याची खोड आहे. मात्र जिथे रस्ते उखडलेले असतात तिथले मजूर काम करताना आढळतात. जेवायची सुटी झाली की त्या घटकेला हातातील आयुधे ठेवून भोजनाला सुरुवात करतात. एरवी मात्र रस्ता उकरून तंबाखू चोळीत त्या रस्त्यावर पाण्याच्या पिचकाऱ्यांचे उद्घाटन करीत बसलेले मजूर आढळत नाहीत. रस्त्याने हिंडणारी माणसेदेखील फुटपाथ सोडून हिंडत नाहीत. मोटारवाले तांबडा दिवा दिसला की थांबतात. दडपून गाडी हाकण्याकडे प्रवृत्ती कमी आणि बहुधा रहदारीचे कायदे मोडल्याचे खटले भरले जातात ते इंग्रजेतर लोकांवर. ह्या मंडळीचे स्वतःच्या देशातल्या प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूंवर विलक्षण प्रेम आहे. ठिकठिकाणी आपले शहर सुंदर आहे, ते सुंदर ठेवण्याची शिकस्त करा अशी विनंती असलेल्या पाट्या आहेत. घाण टाकण्यासाठी पत्र्याचे डबे आहेत आणि लोक त्यातच घाण टाकतात.
वरच्या मजल्यावरून केर टाकणे, पानांची पिचकारी मारणे, आसपास न पाहता थुंकणे, न विझलेल्या विड्यांची थोटके फेकणे वगैरे प्रकार अजिबातच आढळत नाहीत. आणि तसा एखादा वीर निघाला तर त्याच्या सत्काराला लंडनचा बॉबी लगेच हजर असतो. हा बॉबी परमेश्वरासारखा सर्वव्यापी आहे. तो आणीबाणीच्या प्रसंगी अगदी अर्धी वर्दी दिसल्यासारखा उपटतो. कोणी पाहत नाही असे समजून लाल दिव्याला न जुमानता रस्ता ओलांडला, पलीकडल्या फुटपाथावर स्वागताला बॉबी हजर. साधारणतः काळोखात भिंतीला पाठ लावून तो गुपचूप उभा असतो. तुम्ही बावरल्यासारखे दिसलात तर तो तुम्हाला वाट दाखवतो. शिवाय नाक्यानाक्यावर पोलिसांचे टेलिफोन असतात. तुम्ही नुसता रिसिव्हर उचलला की कुठूनतरी आवाज येतो, तुम्ही अमक्या अमक्या ठिकाणी आहात, तुम्हाला कुठे जायचे आहे? तुमचे स्थळ सांगितले की लगेच अमकीकडून असे जा, इकडे वळा, इथे पहा, तिथून 75 पावले उत्तरेला जा, अशासारख्या सूचना मिळतात. त्यामुळे आपण चुकायचे ठरवूनही चुकू शकत नाही. इंग्रजांची सारी शिस्त, सारी टापटीप त्यांच्या रस्त्याकडे पाहिले की लक्षात येते. माझे एक सौंदर्यशास्त्री टीकाकार मित्र लंडनला कुरूप शहर म्हणतात. त्यांची काही सौंदर्याची समीकरणे आहेत. परंतु मला मात्र लंडन आवडले. तिथे पावसाची सारखी बुरबुर आहे. तिथे प्रचंड धुके पडते. पिवळे भयानक धुके पडते. इमारती जुन्या आहेत, एकासारख्या एक आहेत. सारे मान्य करूनदेखील मला लंडन सुंदर वाटले. ह्या शहरात विलक्षण टापटीप आहे. मजूर वस्तीतून हिंडा, नाहीतर हुजूर वस्तीतून जा. प्रत्येकाच्या घराला छोटी छोटी बाग आहे. रेल्वेच्या फलाटावर देखील चिमुकले बगीचे आहेत. वास्तविक फूल ही लंडनमधले अत्यंत मौल्यवान वस्तू आहे. एका गुलाबाच्या फुलाला आपल्या हिशेबाने 4-4, 5-5 रुपये देखील पडतात. हिवाळ्यात तर किमती आणखीनही वाढतात. परंतु सार्वजनिक बगीचातल्या फुलांना मूल देखील हात लावत नाही. केवळ एक चावटपणा म्हणून मोडतोड करायची प्रवृत्ती मला परदेशात कुठेही आढळली नाही. रस्त्यातल्या जाहिरातींवरून थुंकून ठेवायचे, दगड मार मारून पोस्टर फाडायची, नट्यांचे चेहरे विद्रूप करायचे आणि आपल्या शहराला एक गलिच्छ कळा आणायची, असले प्रकार शोधूनही सापडले नाहीत. शहरभर जाहिराती लागलेल्या असतात. भुयारी रेल्वेच्या फिरत्या जिन्यांच्या दुतर्फा तर जाहिरातींची सुंदर तसबिरी लटकलेल्या असतात. पण कुठेही काच फुटलेली आढळली नाही किंवा कुठल्याही नटीला टिपू सुलतानासारख्या मिशा काढलेल्या दिसल्या नाहीत. इंग्रजांना ही गंमत अजून कळलेली दिसत नाही.
ह्या युरोपीय शहरांच्या आकाशरेखा मोठ्या सुरेख आहेत. काही गिरणगावांचे अपवाद सोडले तर बहुतेक शहरांचे दर्शन दुरून फार रम्य असते आणि आतून स्वच्छ असते. त्याला मुख्य कारण म्हणजे आकाशात शिरलेली ख्रिस्ती प्रार्थनामंदिरांची शिखरे. ह्या शिखरांमुळे प्रत्येक दृश्याला एक सुंदर टोक येते. पण आकाशाची शोभा मात्र आपल्या देशात. लंडनचे आकाश सदैव ढगाळलेले. सूर्यदर्शनाची पंचाईत. चंद्रदर्शन किंवा चांदणे जवळजवळ नाहीच. सूर्यदेखील सदैव पेन्शनीत गेलेल्या फौजदारासारखा करुण वाटतो. चांदोबा तर बिचारा सदाचाच भागलेला. परंतु ही उणीव हिरवळींनी आणि वृक्षांनी भरून काढली आहे. झाड सहसा तोडायचे नाही असा दंडकच आहे. इंग्रजी घरांचे परसू बहुधा मोठे मोठे असतात. शिवाय जागोजागी प्रचंड उद्याने. लंडनच्या मध्यवस्तीत हाईड पार्कसारखे केवढे विस्तीर्ण उद्यान आहे. पिकॅडेली सर्कसइतकेच मला हाईड पार्कचेही आकर्षण होते. मार्बल आर्चच्या कमानीतून ह्या विस्तीर्ण उद्यानात शिरले की आजूबाजूला एक महाप्रचंड शहर आहे याची जाणीव नष्ट होते. तिथे गगनचुंबी वृक्ष आहेत, फुलझाडे आहेत, छोटी तळी आहेत, नौकाविहाराची सोय आहे, सारे काही आहे. जरा ऊन पडले की हा हाईड पार्क माणसांनी फुलून जातो. आरामखुर्च्या भाड्याने घेऊन माणसे शांतपणे बसलेली असतात किंवा तोंडावर टाइम्स घेऊन झोपतात. आगगाडीत प्रत्येकजण त्या टाइम्सच्या बुरख्याआड गोरीगोरीपान लहान लहान गुटगुटीत मुले हिरवळीवर बागडत असतात.